एकशे एकसष्ट दिवस झालेले आहे, तरीही ह्याच्यावरती कुठली कारवाई काही होईना. इकडं पोलीस लोक आतापर्यंत येऊन फक्त चक्रच मारायला, पण लक्ष इकडं कुणी देईना. ह्याच्यावर मोकाट फिरायला आणि ह्याच्यावरती आतापर्यंत असल्या हरामखोरांवरती आहे ना लोक कितीतरी असं हे करणारा सराईत गुंड श्रीनिवास संघा हा मोकाट फिरून पोलीस प्रशासन ह्याच्यावरती कारवाई करेना. एक तर यांनी पद्मशाली लोकांना त्रास देऊन खंडणी मागून खोटे गुन्हा दाखल करून खंडणी मागतो. असल्या लोकांना असंख्य तिथं आमच्या पद्मशाली लोकांना भरपूर त्रास हे केलेला आहे. तरी हा हरामखोर आमच्या पद्मशाली कलंक लागलेला माणूस आहे. हा निर्लज्ज माणूस तरीही तसंच फिर फिरायला मुखात. मी पोलीस प्रशासना साहेबांना विनंती करतो की ह्याच्यावरती लवकरात लवकर कारवाई व्हावं. जर ह्याच्यावरती कारवाई नाही झालं तर मी मुंबई आझाद मैदानावरती उपोषणाला बसणार आहे.